महाराष्ट्र राज्यातील समस्याग्रस्त गाव म्हणून हरसवाडी तांडा ओळखले जाईल की काय, असा थेट प्रश्न हरसवाडी तांड्यातील नागरिकांनी केला आहे. पाहूया विशेष वृत्तांक आमचे प्रतिनिधी श्री भाईदास पवार. माननीय श्री तहसीलदार कन्नड यांनी हरसवाडी या गावाचा दौरा केला असता त्यावेळी गावातील अनेक नागरिक, महिला, तरुण मुले, मुली यांनी तहसीलदार साहेबांशी थेट संवाद केला. त्यावेळी नागरिकांनी तांड्यातील मुलींचा शिक्षणाचा प्रश्न उपस्थित केला असता आमच्या तांड्यात बस येत नाही. 100 ते 125 मुली वडगाव जाधवपर्यंत पायी जात असतात. एकीकडे महाराष्ट्र शासन बेटी बचाव बेटी पढाओ असे सांगत असताना आमच्या मुलीवर निरक्षर राहण्याची वेळ निर्माण झालेली आहे. या परिस्थितीला जबाबदार कोण, असा थेट प्रश्न तहसीलदार यांना करण्यात आला. तसेच आमच्या तांड्याला दोन्ही बाजूंनी नदी असल्याकारणाने पावसाळ्यात नदीला खूप मोठा पूर येत असतो. त्यावेळी आमचा संपर्क इतर गावापासून तुटत असल्याकारणाने महिलांचा आरोग्याचा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे. काही नागरिकांनी रेशन दुकानाबाबत प्रश्न उपस्थित केले असता एका कुटुंबासाठी 2 किलो तांदूळ व 3 किलो गहू रेशन दुकानदार देत असतो, परंतु शासनाकडून 2 किलो तांदूळ व 3 किलो गहू प्रति कुटुंबासाठी देण्यात येते का? पावती न देण्यामागचं कारण काय, असा थेट प्रश्न उपस्थित केला गेला. तहसील कर्मचारी व रेशन पुरवठा कर्मचारी यांच्यात आणि रेशन दुकानदार यांच्यात काही लागेदाबे आहेत की काय, असा थेट सवाल तरुणांकडून करण्यात आले. माननीय तहसीलदार कन्नड यांनी त्यावर असे आश्वासन दिले की असा कोणताही गैरप्रकार रेशन दुकानदाराकडून घडत असल्यास त्या दुकानदारावर कारवाई करण्यात येईल. मी स्वतः त्या दुकानदारावर कारवाई करेल, असे आश्वासन नागरिकांना देण्यात आले. Banjara Live, भाईदास पवार यांचा रिपोर्ट.
जी राहिली त्याला इथेच गुदमरावं लागतं.
झाली सर तशी
पुढं बरं का, दोन्ही नदीला पूर आणि पुढे जाऊन बरं का, पुढे जाऊन धरण येतोय, मार्ग नाहीये.
नदीच्या अलीकडे डिलिव्हरी झाली.
तुम्हाला हाईट वाढवा लागेल,
हाईटचं पूल घ्यावं लागेल.
याला दुरुस्तीच्या मागे लागू नका.
दुरुस्त नाही साहेब.
तुम्ही केली गाडी, शेवट पूर नाही उतरला. अनिता नावाची मुलगी पुलाच्या इकडंच काय करणार?
तिथं डिलिव्हरी
ही समस्या भलती.
एक वर्ष मला सरपंच, पण ग्रामसेवक एक महिने राहतो, लगेच दुसरा बदलतो, दुसरा.
समाजाच्या हिशोबाने धान्य नाही, त्याच्यात वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. हा, तुमचं नाव कुठं ना कुठं असेल, तुमची नोंद झाली तर ते देणंच आहे त्याच्यात.
ते म्हणते नाहीच म्हणजे काय करायचं?
तुम्ही या, तुम्हाला तुमचे ऑनलाईन झालेली जी यादी काढून देतो मी की तुमची कोणाकोणाची नोंद झाली ना, आम्ही धान्य जसं ऑनलाईन नोंद झाली तेवढ्याचं धान्य आम्ही त्याला देतो. तुमच्याकडे आम्ही यादी देतो, ही यादी 100 लोकांची आणि हे एवढं धान्य हे तुमच्याकडे देतो. मग त्याला तुम्हाला जाब विचारता येईल की यादी मी इथून आणलेली, याचं धान्य याचं काय केलं त्यांना तरी मग त्याच्यावरून त्याची तक्रार असेल त्याला मग रद्द करून टाकू, त्याला मग दुसऱ्याला देऊन टाकू.
बोलायला
राशन भरायला गेला का ते एकदम वेगळंच बोलतात.
नाही, मग तक्रार द्या, त्याचा रद्द करू.
घ्यायचं असेल तर घ्या, मी असं
गावाला जर कोणी असेल त्याला जोडून देतो मी.
डायरेक्ट व्हिडिओ शूटिंग करल्या.
नाही, बरोबर आहे ते.
प्रश्न आहे, ती तक्रार नोंदवही असते, तर ह्या नागरिकांनी ती नोंदवही जर मागितली त्यांच्याकडनं तक्रार नोंद करायची आहे बा, तर ती ते देत नाही.
देत नाही, नाही, देत.
त्याबद्दल हे नागरिक कसं
तुम्ही माझ्याकडे तक्रार.